शेवटचे 5 मिनिटांनी बिंदोरला नावे जे वेतालेश्वर प्रसन्न बादशाह ग्रुप सावले फक्त बैलजुरी सर उजवी 2 बादल्या 14,000 वर रक्कम त्या बिंदोर आहेत. बिंदोरच्या वेतालेश्वर प्रसन्न बादशाह ग्रुप सावले फक्त बैलजुरी सर उजवी 2 बादल्या 14,000 वर रक्कम आहे. यांना मैदानात जोर बाजू लवकरात लवकर जोर द्या. बघा तिकडे विमानाने हरण्या निघाला पळण्यासाठी. गाडी बघा, सुंदर गाडी पळते, चतुर आणि हरण्याची गाडी. डावी सर धन्यवाद.
कार्तिक भांडे आमचे मंगेश भांडे आणि ऋषिकेश भांडे यांचा बच्चा बैल बिंजोरच्या गुलालाचा मानकरी 100 रुपयाचं बक्षीस त्यांच्याकडे, त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन आहे. चतुर देखील गुलालाचा मानकरी, अभिनंदन. तिकडे फेऱ्यासाठी निघाला बघा मुंबईचा कोहिनूर हरण्या निघाला, ज्यानं मुंबईचं स्वप्न पूर्ण केलं, मुंबईमध्ये पहिली थार जिंकली, पहिला मान पटकावला हरण्यानं, तो मुंबईचा कोहिनूर हरण्या निघाला आणि हरणासोबत पळणारे गुड्डू शेठ पटेल.